सिडको म्हणजेच शहर औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित यांच्या अंतर्गत सिडको अंतर्गत विविध पदांसाठीची जी भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता, हे परीक्षेचं वेळापत्रक उपलब्ध झालेलं आहे. एक्झाम शेड्यूल आहे. Various advertisement published by CIDCO. CIDCO अंतर्गत पाहू शकता, असिस्टंट इंजिनियर सिव्हिल या पदाची परीक्षा 8 जून 2025ला असणार आहे. अकाउंट क्लर्कसाठीची 10 जून 2025, सिस्टीम मॅनेजरसाठी 10, त्याच्यानंतर सिस्टीम ॲनालिसिससाठी सुद्धा 10 जून 2025ला, असोसिएट प्लॅनर 10 जूनला आहे. त्याच्यानंतर पाहू शकता, डेप्युटी प्लॅनरसाठी 10 जून, ज्युनियर प्लॅनर 10 जून आहे. फील्ड ऑफिसर आर्किटेक्टसाठीची 10 जून, असिस्टंट डेव्हलपमेंट ऑफिसर जनरलसाठी 11 जूनला आणि फील्ड ऑफिसर जनरलसाठी 11 जूनला असणार आहे. तर डिटेल्स अबाउट the venue म्हणजे परीक्षेचं ठिकाण, वेळापत्रक जे आहे, परीक्षेचं हॉल तिकीट हे लवकरच उपलब्ध होईल. परीक्षेचं केंद्र, त्याचबरोबर सगळी माहिती हे परीक्षेच्या हॉल तिकीटमध्ये उपलब्ध असणार आहे. पाहू शकता, त्यामध्ये दिली जाईल परीक्षेची ठिकाण जे आहे, परीक्षेचं केंद्र, त्याचबरोबर परीक्षेचं टायमिंग आणि परीक्षेचा जे दिनांक आहे याची सगळी माहिती हॉल तिकीटमध्ये लवकरच हॉल तिकीट जे आहे उपलब्ध करून दिलं जाईल. जूनमध्ये परीक्षा आहे म्हणजे पाहू शकता, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे हे उपलब्ध करून दिलं जाईल. अशा पद्धतीने सिडको अंतर्गत जी भरती परीक्षा आहे विविध पदांसाठीची, तांत्रिक पदांसाठीची, या परीक्षेसाठीचं हॉल तिकीट जे आहे, परीक्षेच्या तारखा ह्या जाहीर करण्यात आल्या आहेत. परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार ज्या परीक्षेसाठी त्यांनी अर्ज केला आहे अशा उमेदवार त्यांचा हॉल तिकीटसाठी लवकरच जे लिंक उपलब्ध होईल त्यावरून हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात आणि परीक्षेच्या तारखांची अपडेट चेक केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.